ह्या दोन गोळ्या आज संध्याकाळी जेवण वगैरे झाल्यानंतर एका तासाने खायचे दोन्ही पण. आणि याच्यावर एक दीड ग्लास कोमट पाणी प्यायचं, गरम पाणी. हं? मग सकाळी उठायचं आमुष्यपोटी. सकाळी झोपेतून उठल्या उठल्या एक दीड कारले किंवा दोन कारले घ्यायचे, त्याला ठेचून त्याचा रस करायचं आणि त्या रसामध्ये एक पुडी टाकायची ही. आणि सकाळी आमुष्यपोटीच घ्यायची, तोंड न धुता सकाळी सकाळी. आणि त्याच्यानंतर याच्यातलं एक चमचाभर खायचं. आता हे जे दोन औषध आहे, हे एक आणि हे दोन पुड्या याच्यात, ह्या दोन पुड्या बी घरी गेल्यावर काय करायचं, याला ह्या पन्नीमधून काढून एखाद्या वल्ल्या फडक्यात गुंडाळून ठेवायचं आणि याला एखाद्या स्टीलच्या डब्यात किंवा काचाची जर बरणी असेल तर त्याच्यात टाकायचं. याला ह्या प्लास्टिकमध्ये ठेवायचं नाही, हे काढून टाकायचं. तर काय करायचं, सकाळी आमुष्यपोटी ह्या जे पुड्यातलं वल्ल्या फडक्यात गुंडाळून ठेवताना दोन्ही मिक्स करून ठेवायचं चांगलं. दोन ग्लास पाणी घ्यायचे स्टीलच्या पातेल्यात, दोन ग्लास पाण्यात याच्या अंदाजे चार पाच चमच्याच्या अंदाजे टाकून द्यायचे ह्याच्यातलं हे. आणि याला इतकं उकळायचं का दोन ग्लास पाण्यामधून अर्धा ग्लास शिल्लक राहायला पाहिजे. अर्धा ग्लास झालं, गाळणीनं गाळून पिऊन टाकायचे. कारल्याचं रसातली पुडी प्यायची आणि त्याच्यावर हे काढा प्यायचं. काढा पिल्यानंतर हे चमच्याभर खायचं आणि मग अर्ध्या एका तासाने जेवण करायचं. संध्याकाळी पुन्हा काय करायचं, हे पुड्या नाही घ्यायचं, मग कारल्याच्या रसातले फक्त सकाळचेच हे दररोज एक पुडी, दररोज एक पुडी, हे सात पुड्या आहे, सात दिवस जाणार आहे. दररोज एक कप कारल्याच्या रसात एक पुडी प्यायची फक्त सकाळी. आणि हे काढा बी उकडून प्यायचं सकाळी आणि पुन्हा संध्याकाळी जेवण करायच्या आधी प्यायचं. म्हणजे काढा दोन टाईम प्यायचं आणि दोन टाईम खायचं चमचा चमचे औषध. हे पातळ औषध दोन टाईम. हे काढा सं सकाळी बी घ्यायचं आणि संध्याकाळी बी घ्यायचं.
संध्याकाळी जेवण केल्यावर आधीच घ्यायचं.
जेवण करायच्या आधीच घ्यायचं, अर्धा एक तास आधीच.
बरं.
तर दोन दोन ग्लास पाण्यात चार पाच चमचे टाकून द्यायचे, अंदाजे एवढा गोळा बी टाकला तरी चालतंय.
बरं.
आणि उकळून अर्धा ग्लास करायचं, सकाळी प्यायचं ते अर्धा ग्लास. पुन्हा संध्याकाळी दोन ग्लास पाणी घ्यायचं आणि चार पाच चमचे टाकायचं. पुन्हा अर्धा ग्लास उकळायचं, त्याला आटून द्यायचं. अर्धा ग्लास झालं, गाळणीनं गाळून जेवण करायच्या आधी प्यायचं. आणि ते पिय हे काढा पिलं की चमच्याभर हे खायचं. सकाळी बी याच्यावर खायचं हे चमच्याभर आणि संध्याकाळी बी याच्यावर चमच्याभर खायचं. हे दोन टाईम आहे. हे काढा दोन टाईम. काढा पाच ते सहा दिवसात संपून टाकायचे.
बरं.
आणि हे चलन मग दहा बारा दिवस पंधरा दिवस. हे बी सात दिवसात संपून जाईल, हे बी सात दिवसात संपून टाकायचं. आणि भुकटी फक्त दररोज झोपताना चमच्याभर खायची, सपाट चमचा, आणि त्याच्यावर कोमट पाणी प्यायचं, गरम पाणी. तर हे दहा बारा दिवस जाईल, हे दहा बारा दिवस जाईल. हे दोन औषध मग पुढं चालू राहतील. ते सकाळ संध्याकाळी औषध संपल्यावर बी आपलं चमच्याभर खाऊन टाकायचं जेवण करायच्या आधी. आणि वाटलं त्याच्यावर कोमट पाणी प्यायचं, पण गोड लागतंय, पाणी गिनी प्यायची गरज नाही. आणि फक्त झोपताना भुकटी खायची, दहा बारा दिवस जात आहे. करो.